नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघतोय संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची अधिसूचना परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षा घोषित झालेल्या आहेत. उन्हाळी 2025मध्ये होणाऱ्या रेग्युलर बॅकलॉगच्या सर्व परीक्षाचे वेळापत्रकची अधिसूचना जाहीर झालेली आहे. कोणत्या तारखेपासून सुरू होणारी परीक्षा बघा. दिनांक 15 एप्रिल वार मंगळवारपासून त्याच्या पुढच्या दिवसापासून म्हणजे 15 एप्रिलपासून तुमच्या परीक्षा सुरू होणार आहेत. कोणत्या परीक्षा सुरू होणार आहेत तर सत्र पद्धतीमधील सर्व विषम सत्राच्या, विषम सत्र म्हणजे पहिलं सेमिस्टर, तिसरं सेमिस्टर, पाचवं सेमिस्टर, म्हणजे सरळ सरळ बॅकलॉगच्या परीक्षा ज्या आहेत त्या 15 एप्रिलपासून सुरू होणार आहेत. त्यासोबत नंबर 2मध्ये 19 मे म्हणजे मे महिन्यामध्ये तुमच्या ज्या समसत्राच्या परीक्षा आहेत म्हणजे रेग्युलर बॅकलॉग UG PGच्या सर्व आणि NEPच्या सुद्धा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की NEP सत्र 1च्या ज्या परीक्षा आहेत, सत्र 1 म्हणजे फर्स्ट इयरचं सत्र 1च्या परीक्षा याच्यामध्ये होणार आहेत. आणि 19 जूनपासून BA CGCS सत्र 2, BA CBCS सत्र 1 व 2, NEP PG सत्र 4, NEP UG सत्र 2, म्हणजे जे NEP आणि CBCSच्या परीक्षा आहेत काही या जून महिन्यामध्ये गेलेल्या आहेत. तर तुमच्याकडे अजून वेळ आहे बऱ्यापैकी, तर बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत हा वेळापत्रक चं जे अधिसूचना आहे ती गेलेली असेल. अजून तुम्ही तयारी केली नसेल अभ्यासाची तर तयारी करा. BComचे विशेष करून विद्यार्थी असेल, तुम्हाला जर ऑनलाईन बॅचेस घ्यायचे असेल अजून तर आपलं ऑनलाईन बॅचेस या ठिकाणी अवेलेबल आहेत. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे आपले ऑनलाईन बॅचेस आपण घेतो. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस घ्यायचे असेल अशा विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. अजून तुमच्याकडे परिपूर्ण बॅकलॉगच्या विद्यार्थ्यांसाठी 1 महिना आहे, रेग्युलरच्या विद्यार्थ्यांसाठी 2 महिने आहेत आणि NEP CBCच्या विद्यार्थ्यांसाठी 3 महिने आहेत. एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे, कारण वेळ गेल्यानंतर तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यामुळं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आता ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं आहे तर प्ले स्टोअरला जा, तिथं नवदीप कॉमर्स क्लासेस टाईप करा आणि तिथून आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. जमत नसेल तर आपला जो हा व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथून डाउनलोड करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मला त्याच्यावर संपर्क साधू शकता. हो, जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.